निवडणुकीची धामधूम झाली, निवडणूक लढलो, निवडणूक थोडी गम गमतीशीर झाली. जुनी मंडळी इथं समोर बसली फकीरच्या वगैरे. तुम्ही अनेक निवडणुका बघितल्या तालुक्यातल्या, तुमचं आयुष्य गेलं समाजाला. तुम्ही अशी निवडणूक कधी बघितली नसेल तालुक्यामध्ये का अशी चित्त थरारक आणि रोमहर्षक निवडणूक झाली. निवडणूक अशी खालीवर होत होती. प्रथमतः मी शरददादा सोनवणे यांना तुम्ही विजयी झाल्याबद्दल शुभेच्छा देतो. मी जाणून बुजून मी माईक घेतला बोलायला, कारण की बरेच दिवस आपण काम करतोय आणि थोडं व्यक्त पण झालं पाहिजे ना. निवडणूक तर समजली पाहिजे कशी झाली. अनेक मंडळी म्हणली या ठिकाणी का समोरचे उमेदवार खूप प्रचंड पैशावाले होते. हा सगळ्यात जमेची बाजू होती आपली. ते पैशावाले होते म्हणून आपल्याला फायदा झाला. ते जर पैशावाले नसते तर आपल्याला पण सहानुभूती नसती भेटली. अधिकच मी काही जास्त बोलणार नाही, पण ह्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता केंद्रबिंदू दादांनी समजावा भविष्यामध्ये. निवडणुकीत वार प्रतिवार झाले, डावपेच झाले. पंधरा दिवस निवडणुकीचा टेम्पो रोज खालीवर होत होता आणि आम्ही थोडेसे पडद्याच्या पाठीमागचे कलाकार असतो, त्यामुळे आम्ही फार पुढे येत नाही कधी. पण निवडणूक लढताना फार विचार करून आपण निवडणूक लढलो. आता आपण जास्तीच काही बोलणार नाही. कोणाचा पराभव झाला, कोणाला मातीत गाडलं, कोणाला काय, कोणाला कोण मातीमध्ये गाडत नाही. हीच माती असते, कधी जमिनीतले वर येतात, वर असले जमीन येतात. पण निवडणूकचा विजय जो आपण हा घेतलाय, या विजयामध्ये आपण मळगंगा मातेला प्रार्थना करूया. आपला नेता, आपले कार्यकर्ते विजयाच्या टाळ्या फार घातक असतात. यातून माणसाचा घात पण होतो आणि अहंकार व्हायची दाट शक्यता असते. आपण काम करताना परमेश्वरावर प्रार्थना करूया का मला माझ्या कार्यकर्त्यांना कुठला अहंकार नाही झाला पाहिजे. आपले पाय जमिनीवर पाहिजे. जमिनीवर काम करत असताना सर्वसामान्य महिला एखादी रस्त्यामध्ये भेटली आपल्याला आणि तिने जर दादांना काम सांगितलं, दादा माझं हे काम, ते काम तिथं जागीच झालं पाहिजे. जर ज्यावेळेस एखादी सर्वसामान्य महिला, सर्वसामान्य माणूस दादांना जाग कुठेही भेटू शकतो, याचा अर्थ खऱ्या अर्थानं आपण आमदार झालो. या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये विरोधकांनी आपल्याला फार संधी उपलब्ध करून दिल्या विजयासाठी. पहिला डाव टाकला डमी उमेदवाराचा. डमी उमेदवाराचा डाव टाकला तर प्रॉब्लेम असा होता फकीरच्या का आमच्याकडे नेते नव्हते आणि ते गेंड्याची कातडी लागते ना, तसे नेते नसल्यामुळे कार्यकर्ते व्हायबल व्हायचे आणि डिस्टर्ब व्हायचे. अरे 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 डमी झाला, आता काय करणार, आपली मत जाते. आम्ही त्याच्याकडे संधी म्हणून पाहिली आणि त्याचा डाव प्रतिडाव खेळलो त्यांच्याबरोबर आणि त्यांचा डाव त्यांच्या अंगावर टाकला. नंतर आम्ही काय डावपेच करायला गेलो ते थोडेसे आमच्या अंगावर आले, त्यातूनही मार्ग काढला. नंतर अजून त्यांनी घाणेरडं राजकारण केलं, पण त्याची आम्ही संधी बघितली, त्याच्याकडं आम्ही संकट नाही समजलो आणि निवडणूक अतिशय डोक्याने लढलो. या निवडणुकीत चाचा मला प्रचारच करता आला नाही. मी कोणाला सांगितलंच नाही शरदांना मतदान करा, वेळच भेटत नव्हता शरदांना मतदान करायला सांगायला, कारण आम्ही रोज काही ना काही रोज काही ना काही संकट समोर यायची. पण आपण त्याच्यातून शक्तीने जिंकलो नाही, पण आपण युक्तीने जिंकलो आणि डावपेचामध्ये आपण त्यांना परफेक्ट परफेक्ट पट्टा मारला आणि जागेवर दाबलं त्यांना आणि हा आपला सगळ्यांचा युक्तीने विजय झालेला आहे असं मला वाटतं. पण या विजयाने आपण हुरळून गेलो नाही पाहिजे, आपले पाय जमिनीवर पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जशी आज दादा तुमची मिरवणूक निघाली तशी मिरवणूक पाच वर्षानंतर तुम्ही जेव्हा काम करता तालुक्याचं, त्या निवडणुकीच्या अगोदर तुमची या तालुक्याने मिरवणूक काढावी आणि चांगला एक आमदार तालुक्याला भेटला अशी मिरवणूक झाली पाहिजे. खरा बोला त्यावेळेस कामाचा झाला पाहिजे असं मला वाटतं. अधिक काही बोलत नाही, आपण जमिनीवर पाय ठेवूया आणि सर्वांनी अतिशय शांतपणे काम करून तालुका पुढे नेऊया असे दादांना मी शुभेच्छा देतो.